चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवातीला आपण पाहतो की सगळीजण आता नाश्ता करायला बसलेली असतात. त्यातच आज नेहमीप्रमाणेच अनुने पोहे केलेले असतात. त्यावर ना आता डायनिंग टेबलवर भांडणं होत असतात. काय रोज रोज तेच तेच पोहे आम्ही खायचे असं प्रथम म्हणतो. प्रथम आता सांगत असतो की माझ्या स्कूलमध्ये जी मुलं आहेत ना ते टिफिनला रोज काही ना काही वेगवेगळा नाश्ता घेऊन येतात आणि काय काय तुला वेगळं काही जमतच नाही का? यावर ना आता त्यांचे वाद सुरू असतात. तर मुद्दामूनच ना सीमा आता त्या पोह्यांमध्ये काहीतरी चूक काढायचं म्हणून स्वतःचाच केस त्या पोह्यांमध्ये घालते आणि आता ती म्हणत असते की काय गं की पोह्यांमध्ये केस, बापरे हे पोहे कोण खाईल? यावर ना ती इश्यू क्रिएट करते. मग आता अविनाशलाही राग येतो. अविनाशही हा मात्र त्या वहिनीचा चेल, वहिनी जसं बोलेल तसं आता तो ऐकतो. त्यालाही आता ते पोहे नको असतात. परंतु आता सगळ्यांनाच ती थांबवून घेते आणि तुम्हा सगळ्यांसाठी मी बटाट्याचे पराठे बनवते असं बोलून ती किचनमध्ये येते. तेवढ्यातच आता पिहू देखील किचनमध्ये येते आणि पिहू आता आईला म्हणत असते की आई, आणखीन किती दिवस या सगळ्या गोष्टी सहन करणार आहेस गं, कधीतरी बोलायला सुरुवात कर की, असं बोलूनच आता तिला म्हणत असते. आणि पिहूला आता बाहेर दिल्लीला जायचं असतं टेनिसच्या स्पर्धेसाठी आणि त्यासाठी ती आपल्या आईला रिक्वेस्ट करत असते आणि बोलत असते की प्लीज तू बाबांशी बोलून घे ना. नाश्त्याच्या टेबलवर आता पुन्हा एकदा सगळीजणं बसलेली असतानाच तिथे आता अनु आलेली असते आणि अनु विचारू लागते की तुम्ही प्लीज आपल्या पिहूला टेनिससाठी दिल्लीला पाठवू शकता का, तिला जायचं आहे आणि कोचही आहे त्यांच्यासोबत, सोबत तिच्या मैत्रिणी आहेत, तर तुम्ही परवानगी द्याल तर बरं होईल. तर आता अविनाशने एका झटक्यात परवानगी दिलेली असते. अविनाशने परवानगी दिली म्हटल्यावर सगळेजण अवाक होतात, खास करून आई, त्यासोबत सीमा देखील. आणि आता म्हणत असतात की बापरे, काय खरंच परवानगी दिली आहे का? परंतु आता इकडे अविनाशने सांगितलेलं असतं की मी दिल्लीला जायची परवानगी पिहूला तर दिली आहे, पण जे काही होईल ना त्याला सर्वस्वी जबाबदार तू असशील एवढंही लक्षात असू दे, असं देखील आता सांगून ठेवलेलं असतं. म्हणजेच काय, जर तिला काही झालं तर याला अनु जबाबदार असेल असं अविनाशने सांगून टाकल्यामुळे आता अविनाश थोडा थोडा का होईना त्यातून विलुप्त झालेला असतो. पण या सगळ्या गोष्टींना आता आईला आवडत नसतात, म्हणजेच या अनुच्या सासूबाईंना. अनुच्या सासूबाई आता त्यावरून राडा घालू लागतात. इकडे मात्र आता तयारी जायची सुरू असते. तर पिहू आता म्हणत असते की मलाच ना बाबांवर विश्वास बसत नाहीये, बाबा एका झटक्यात तयार तरी कसे झाले ग मला सोडायला, जाऊ दे ग, तू समजतेस ना तितकेही बाबा वाईट नाहीयेत. पण दुसरीकडे मात्र आता पिहू म्हणत असते की आई, जे त्या दिवशी झालंय ना लग्नात ते मी नाही विसरणार हा, आणि मला विसरायलाही तू भाग पाडू नको. मला त्यांनी जायची परवानगी दिली याचा अर्थ असा नाही की त्यांच्यावरचा माझा राग कमी झालाय, असं तू बिलकुलही समजू नकोस. इकडे मात्र आता आई म्हणजेच अविनाशची आई ना अविनाशचे कान खात असते आणि मात्र आता ती म्हणत असते की तू चुकीचं केलंस हा, त्या मुलीला जायची परवानगी द्यायलाच नको होतीस असं बोलून आता संतापलेली असते. दुसरीकडे मात्र प्रथमला आता पिकनिकला जायचं असतं आणि त्यासाठी 15,000 रुपये त्याला हवे असतात. अविनाश पैसे नाही आहेत असं सांगतो, पण मुद्दामूनच आई मात्र म्हणजे वंशाचा दिवा म्हणून त्याला 15,000 रुपये दे असं म्हणते. परंतु आता अविनाशला हे सगळं जड जात असतं. दुसरीकडे आता पिऊला परवानगी दिलेली असते म्हणूनच अनु मात्र खुश असते आणि अविनाशला म्हणत असते की खरंच ना तुमच्या वागण्या बोलण्यात खूप बदल झाले आहेत. अविनाश आता या छोट्याशा गोष्टीवरनं सुद्धा चिडलेला असतो आणि तो आता म्हणत असतो की आता हे सुद्धा तू मला पलून दाखवणार आहेस का? पण एवढं लक्षात ठेव, मी परवानगी दिली आहे याचा अर्थ मी मनापासून तयार आहे या सगळ्यासाठी असं नाही. तुला लक्षात आहे ना मी काय सांगितलं आहे? जर तिच्या बाबतीत काही वाईट चुकीचं घडलं तर त्याला सर्वस्वी तू जबाबदार असशील. इथे दुसरीकडे सीमा वहिनी टीव्ही बघत बसलेली असते आणि तेवढ्यातच समोसे घेऊन तिथे मात्र आता आई आलेली असते. बाहेरचं खाऊ नका म्हणून सांगूनही ती बाहेरचं खात असते. तर आता तिला मात्र अविनाशची बहीण ओरडू लागते आणि आई तुला किती वेळा सांगितलं या सगळ्या गोष्टी खाऊ नकोस. तर दुसरीकडे मात्र आता अनु देखील ओरडत असते आणि अनु म्हणते की आई काही झालं ना तर तू या सगळ्यामध्ये चुकीचीच ठरते, कशाला खातेस ग, स्वतःला त्रास करून घेते. इथे अनुची बाजू ना अविनाशची बहीण घेत असते. मग हिला काय जातं एवढी बाजू घ्यायला, तुला काय इतका पुळका आलाय असं आई आपल्या मुलीला बोलू लागते. त्यावर मात्र आता अविनाशची बहीण इथे अनुला मस्का लावत म्हणत असते की मला ना एक नवरा बघ ना लग्नासाठी, म्हणजे काय ना त्याचं वय जास्त असलं तरी चालेल, पण मला ना रिच हवाय, रिच म्हणजे मला पैसे बघूनच मला लग्न करायचं आहे, माझ्या मागण्या खूप जास्त आहेत, बघ तुझ्या आईला सांगू. मग आता अनुही तिला सांगू लागते की ठीक आहे मी आईला विचारते आणि तुला कळवते. तर दुसरीकडे मात्र आता कुठेतरी काहीतरी वाईट घडणार आहे याची कुणकुण लागत असते अनुला, म्हणूनच देवाकडचा विजता दिवा ती बघत असते. तर आता खूप उशीर झालाय तरीसुद्धा अजून कशी काय आली नाही पिऊ याचाच विचार आता घरात सगळ्यांचा सुरू असतो. आता क्लासमध्ये गेली होती तर तिच्या क्लासच्या मैत्रिणीचा वैष्णवीचा नंबर माझ्याकडे आहे, मग आता वाट कसली बघते, फोन करून विचारते कुठे गेली आहे ते. मग आता पिहूला कॉन्टॅक्ट करायचा म्हणून वैष्णवी हिला कॉन्टॅक्ट केला जातो, म्हणजे वैष्णवीकडनं तर निदान कळेल ना की पिहू कुठे गेली आहे, आणि यासाठी आता ती कॉल करू लागते. खरं तर ती कॉल आधी सांगत असते अविनाशलाच करायला, पण अविनाश भडकतो म्हणून स्वतः आता तीच कॉल करू लागते. पण आज तर ट्युशन नव्हतंच ही बातमी आता वैष्णवीकडनं कळलेली असते, त्यामुळे खूप जास्त टेन्शनच आता अनुला आलेलं असतं. अनु विचार करते की हे सगळं काय होऊन बसलंय, म्हणजे आता ही मुलगी कुठे असेल, जर एका तासामध्ये पिहू आली नाही तर तुझं काही खरं नाही असं देखील आता म्हटलं जातं. मग आता खूप जास्त टेन्शनच आता अनुला आलेलं असतं.
तेवढ्यातच आता दादा आलेला असतो आणि दादा आल्यानंतर तिला मात्र अनुला म्हणत असतो की तू काळजी करू नको, आपण जाऊया, लवकरच शोधून आणूया. तेवढ्यातच पिऊ आलेली असते, पण पिऊला आता रात्रभर बाहेर उभं राहण्याची शिक्षा अविनाश करतो. अविनाश बाहेर तिला उभं करतो आणि त्याचबरोबर आतमध्ये इकडे मात्र अनुला घेऊन जातो. अनुला दया येते म्हणून ती अनु जी आहे ती मात्र पिऊसाठी खायला घेऊन येते आणि हे सगळं आईने बघितलेलं असतं आणि या सगळ्या गोष्टीचा खूप मोठा इश्यू आता केला जातो. भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.